एक मुलगी म्हणून हा बिझनेस सुरू करताना मला सुद्धा प्रचंड अडचणी आल्यात. ते मला म्हणाले, हे सगळं ठीक आहे, पण जॉबचं काय? आपल्या हेअर ऑइलचे मला इतके छान रिझल्ट आले, त्याच्यामुळे मी ठरवलं की नाही, आता या प्रॉडक्टला आपण पुढे घेऊन जायला पाहिजे. खूप जण मला म्हणाले की मुलींना नाही गं जमत बिझनेस करायला, तू आपलं जॉबच कर. त्यावेळी ना रेडीमेड बॉक्सेस नसायचे, त्यामुळं मी मोठ्या बॉक्सचे छोटे छोटे बॉक्स तयार करून मग ऑर्डर डिस्पॅच करायचे. प्रॉडक्ट तर तयार झालं, पण आता मार्केटिंग कसं करणार हा एक मोठा प्रश्न माझ्यासमोर होता. Tatved Herbal सुरू करताना माझं वय किती असेल, काही अंदाज आहे तुम्हाला? माहिती, एखादा बिझनेस करायचा असेल तर आधी तुम्हाला छान पद्धतीनं लोकांशी बोलता आलं पाहिजे. Tatved Herbal हे नाव तुला कसं बरं सुचलं? मी ठरवलं होतं की समीक्षा, एक हजार दिवस तुला द्यायचे स्वतःला या बिझनेसला उभं करायला, आणि मी ते दिले आणि आज तुमच्यासमोर Tatved Herbal असं उभं आहे. नमस्कार, welcome or welcome back to our YouTube channel. Tatved herbal सुरू कसं झालं, इतके प्रश्न मला विचारले गेले होते आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्वेद हर्बलच्या सगळ्या प्रोडक्ट्समध्ये तुम्ही भरभरून प्रेम देताय, त्याबद्दल खूप खूप thank you. So झालं असं होतं, मी करत होते बी फार्म आणि मी पुण्याला शिकायला होते. बी फार्मच्या थर्ड इयरमध्ये असताना आमचं फॉर्म्युलेशनचे प्रॅक्टिकल्स चालू होते. मग त्याच्यामध्ये आम्ही पेन बाम्स बनवले, ओरल सिरप्स बनवले, बरेच सारे प्रोडक्ट्स बनवले आणि त्यावेळी सुटिक्समध्ये आम्हाला लेबल कसं डिझाईन करायचं असतं ते सुद्धा शिकवलं गेलं. आम्ही तास तास वेळ बसून ते लेबल डिझाईन करत बसायचो, त्याला कलरिंग करायचो. त्यावेळी खूप हसायला यायचं की काय हे लहान मुलासारखं आपण ते सगळं कलरिंग करत बसतोय लेबलला. पण जेव्हा आम्ही Tatved Herbal सुरू करायचा विचार केला, तेव्हा जेव्हा मला लेबल बनवायची वेळ आली तेव्हा लक्षात आलं की त्यावेळी जे आम्ही लेबल बनवले होते त्याचा उपयोग मला आत्ता यावेळी होणार आहे. सो थर्ड इयर सुरू होतं आणि नेमकं त्यावेळी लॉकडाऊन झालं आणि आठवड्याभरासाठी आम्ही घरी आलो आणि असं वाटलं की आपण परत जाऊ कॉलेजमध्ये. पण आलो परत ते ऑलमोस्ट एक वर्षासाठी आम्ही घरीच होतो. घरी आल्यानंतर इतर वेगवेगळ्या प्रकारचा स्ट्रेस होता आणि त्यामुळे मला खूप जास्त हेअरफॉल सुरू झाला होता आणि मी आत्तापर्यंत बरेच सारे प्रॉडक्ट्स यूज करून बघितले होते. मग म्हणाले की चला आपण फॉर्म्युलेशन शिकतोय तर आपण काहीतरी ट्राय करून बघूया. सुरुवात केली मी हेअर ऑइलपासून, कारण त्यावेळी इथल्या पूर्ण पॅचमध्ये मला पूर्ण बाल्ड पॅच पडलेला. इथं कुठेतरी मी फोटो टाकेन. आणि म्हणून म्हणलं की आपण हेअर ऑइलपासून सुरुवात करूया एखादं प्रॉडक्ट बनवायला. मग सुरू केलं, हेअर ऑइलपासून प्रोडक्ट बनवणं चालू झालं. जवळजवळ सात आठ फॉर्म्युलेशन झाले आणि त्यातल्या एका प्रॉडक्टने, एका फॉर्म्युलेशनने इतके भारी रिझल्ट दिले. मी यूज केला आणि हा आफ्टरचा फोटो आहे, हा बिफोरचा फोटो आहे. त्यावेळी जेव्हा मी ते फॉर्म्युलेशन बनवत होते त्यावेळच्या प्रोडक्टचे सुद्धा काही मी फोटो इथं टाकेन. मला छान रिझल्ट आले, आईला वापरायला दिलं, आईला पण छान रिझल्ट आले. मग मी म्हटलं की ठीक आहे, आपण थोडं फ्रेंड्समध्ये देऊन बघूया. आणि तेव्हा ना खूप ऑकवर्ड वाटायचं असं काही सोशल मीडियाला टाकायला, सो मी ते खूप उशिरा टाकलं.
जे बिहाइंड the सीनचे जे सगळी माझी तयारी होती ती खूप आधीपासूनच सुरू होती. सोशल मीडियाला मी ते खूप उशिरा टाकलं आणि एक हिंमत केली की ठीक आहे, आपण टाकून बघूया, लोकांना आवडतंय का बघूया. आणि इथले फलटणमधल्या बऱ्याच लोकांनी ते प्रोडक्ट ट्राय केले, त्यांनासुद्धा आवडले आणि तो एक कॉन्फिडन्स देणारा एक टर्निंग पॉईंट असेल असं म्हणायला हरकत नाही. सो दुसरा प्रश्न असतो की बिझनेस सुरू करायला तुला किती गं पैसे लागले? हा एक सगळ्यात कॉमन प्रश्न आहे. खरं सांगायचं झालं तर मी पूर्ण सेटअप लगेच नाही केला आहे बिझनेसचा. मी ऑलमोस्ट दोन तीन हजारापासून सुरुवात केलेली. हेअर ऑइल म्हणजे त्याचा बेस आणायचा, त्याचे रॉ मटेरियल तर मी माझ्या घराभोवती काय लावले होते ते तिथूनच मला मिळायचे आणि त्यातून मग छोटे छोटे सॅम्पल्स बनवले. ते सॅम्पल्स मी सेल करायला सुरुवात केली आणि काही लोकांनी विश्वास ठेवून ते सॅम्पल विकतसुद्धा घेतले. त्यातून जे मला पैसे मिळायचे त्या पैशातून मी पुढच्या प्रोडक्टचे काही इन्ग्रेडियंट विकत घ्यायचे. तेव्हा असा काही प्रॉफिट लॉसचा काही विषयच नव्हता, कारण तेव्हा मला फक्त प्रोडक्ट बनवण्याकडे फोकस करायचा होता. त्यावेळी मी ठरवलं होतं की समीक्षा, तुला स्वतःला एक हजार दिवस द्यायचे, त्या एक हजार दिवसात तुला या सगळ्याची ट्रायल घ्यायची आहे. तुला जमलं तर तू हे पुढं चालवणार आहेस आणि जर तुला नाही जमलं तर तू इथंच त्याला सोडणार आहेस, पण एक हजार दिवस तुला गिवअप नाही करायचे. आणि ट्रस्ट मी, या एक हजार दिवसामध्ये बिझनेस स्कूलमध्ये जेवढं शिकवलं जात नाही तेवढं मी सगळं शिकले आणि आज तुम्हाला Tatved Herbal हे असं दिसतं. आता या डिजिटल युगात नुसतं प्रोडक्ट असून उपयोग नसतो. मी जेव्हा प्रोडक्ट बनवत होते पण मी कस्टमरपर्यंत कसं पोहोचणार? मी लगेच कुठलं दुकान उघडून तर बसू शकत नव्हते. म्हणून मी साईड बाय साईड काही डिजिटल मार्केटिंगच्या स्किल शिकायला घेतल्या. एक गोष्ट सांगायची म्हणजे लहानपणापासून मी शाळेमध्ये अँकरिंग करायचे, म्हणजे ऑलमोस्ट मी तीन वेळा गॅदरिंगचं अँकरिंग केलं आहे, मी नाटकात भाग घ्यायचे. त्यामुळं तेव्हापासून माझं बोलणं छान होतं किंवा एखाद्याला काही गोष्ट एक्सप्लेन करायची असेल तर ती गोष्ट मी छान एक्सप्लेनसुद्धा करू शकायचे. या गोष्टीचा मला माझ्या बिझनेसमध्ये सुद्धा फायदा झाला. त्याच्यासोबत मग डिजिटल मार्केटिंग शिकले किंवा फेसबुक ॲड्स कशा रन करायच्या असतात, वेबसाईट काय असतं किंवा ज्या काही बिझनेसच्या टर्म्स असतात, बिझनेसचे बेसिक्स असतात ते मी शिकले. आणि त्या एक हजार दिवसामध्ये मी स्वतःला खूप छान ट्रेन केलं मेंटली आणि नॉलेजसुद्धा भरपूर घेतलं. ही सगळी प्रोसेस सुरू असताना जेव्हा माझ्याकडे चार ते पाच प्रोडक्ट रेडी झाले तेव्हा मी मला स्वतःला एक सहा महिन्यांचा वेळ दिला होता फंड्स जमा करायला. कारण लोकांच्या मनात एक असतं की नाही का, नाही असा बिझनेस नाही होत. एक बऱ्याच वेळा त्यावेळी मला लोकांनी म्हटलेलं आहे की अरे ही काय, ही तर ही तेल बनवते. Then I was माझ्या घरातले असे होते की नाही चल तुला आपण कुठेतरी चांगल्या कंपनीमध्ये तुला जॉब देतो. पण माझी जी एक मेंटॅलिटी झाली होती ना की नाही मला एक हजार दिवस स्वतःला द्यायचे आहेत या बिझनेससाठी, त्यामुळं तो वेळ मी माझ्या स्वतःला दिला. त्याच्यानंतर जेव्हा पाच प्रोडक्टची रेंज तयार झाली तेव्हा मी काही त्याच्या बेसिक ट्रायल सुरू केल्या.
फिजिकल इव्हॅल्युएश इव्हॅल्युएशन असेल, बाकी काही ज्या टेस्टिंग असतील त्या करायला घेतल्या. त्यातून सुद्धा ते प्रोडक्ट छान पुढे पास झाले. ते पास करण्यासाठी सुद्धा त्याच्या मागं मी बरेच कष्ट घेतले होते. बऱ्याच वेळा ते फॉर्म्युलेशनसुद्धा चेंज करायला लागलं होतं. त्यावेळी जे पाच प्रोडक्ट तयार झाले होते ना, त्याचा फोटो पण मी इथे कुठेतरी टाकेन. त्यावेळी मला Tatved herbal हे नाव सुचलेलं. ॲक्च्युली फक्त तत्वेदच सुचलेलं आणि त्या म्हणजे ब्रँडच्या नावावरती मी खूप काम केलं की आपल्याला ब्रँडचं नाव काय ठेवता येईल. मग मी जवळजवळ सात आठ नावं काढली होती, पण जेव्हा ट्रेडमार्क करायची वेळ यायची तेव्हा ते नाव ऑलरेडी रजिस्टर झालेलं असायचं. मग मी असंच कुठेतरी बाहेर गेले होते आणि मला तत्व नाव कुठेतरी दिसलं आणि माझ्या डोक्यात सारखं चाललं होतं की आपल्याला नाव काय द्यायचं आहे, नाव काय द्यायचं आहे. म्हणून म्हटलं की तत्वेद हे पण छान नाव होईल, म्हणजे आयुर्वेदचं वेद आणि हे तत्व, तत्वेद नाव छान होईल. मग मी बघितलं तर त्यावेळी कोणी ट्रेडमार्क पण केला नव्हता, कुणाचं ते नाव पण नव्हतं आणि मग मी लगेच ते रजिस्टरसुद्धा करून घेतलं आणि असं तयार झालं Tatved herbal. म्हणजे नावासाठी आम्ही दोन तीन महिने घालवले, पण हे जे नाव मला सुचलं ना ते एकदम क्विक सुचलंय की कुठेतरी मी गेले, तत्व नाव सु दिसलं मला आणि तत्वेद हे रँडम नाव तयार झालं आणि ते इतकं छान वाटलं एका ब्रँडसाठी. मी खूप जणांचे सजेशन घेतले, त्यांनासुद्धा हे नाव खूप आवडलं आणि मग म्हटलं की आपण आपल्या ब्रँडसाठी Tatved herbal हे नाव फायनल करूयात. आता जे मी म्हटले की पाच प्रोडक्ट तयार झाल्यानंतर सहा ते आठ महिन्याचा वेळ माझ्याकडं होता. त्यावेळी मला जे सी एस होते त्यांनी मला सांगितलं की आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटची Startup India seed funding scheme सुरू आहे, तू इतकं छान काम करते, तुझ्याकडे सगळा डाटा आहे, तुझा सगळा वर्क केला, तर तू फंडसाठी का नाही अप्लाय करत? आणि हे मला माहिती नव्हतं आणि बऱ्याच जणांना माहिती पण नसेल की सेंट्रल गव्हर्नमेंट जर तुमचा असा काही इनोव्हेटिव्ह स्टार्टअप असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला फंड्स देतं. आणि त्यावेळी मी अप्लाय केलं. जवळजवळ तीन इंटरव्ह्यूचे राऊंड झाले. पहिला होता एक रिटर्न फॉर्म भरून द्यायचा होता, दुसरा होता एक रँडम त्यांनी एक इंटरव्ह्यू घेतलेला, तिसरा होता मला वाटतंय हो फेस टू फेस त्यांचं एक इंटरव्ह्यू सेशन झालं. आणि त्यावेळी माझ्या फील्डमधले एक्सपर्ट होते की ज्यांनी मला इतके इतके कठीण प्रश्न विचारले, पण I was like की मी एक हजार दिवस ह्याच्यावरती काम केलं आहे आणि मला कुठल्या प्रश्नाचं उत्तर द्यायला मला भीती नव्हती, कारण मी स्वतः त्याच्यात काम केलं आहे. तो इंटरव्ह्यू झाला आणि मी इंटरव्ह्यूसाठी कसलीच तयारी केली नव्हती, कारण जेव्हा आपण तयारी करून इंटरव्ह्यूला जातो तेव्हा लोकांना पण कळतं की नाही, ही बाबा प्रिपेअर करून आली आहे सगळं. रँडम गेले, मला जे वाटतं ते मनापासून बोलले आणि थर्ड राऊंडमध्ये सुद्धा तत्वेद हर्बलच्या स्टार्टअपचं सिलेक्शन झालं.
फंड रिलीज होणार होते, पण I don't know त्यांच्याकडून काहीतरी इश्यू झाले आणि फंड रिलीज होण्याची प्रोसेस खूप लेट झाली. मला वाटतंय सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये ते फंड रिलीज झाले. त्याच्यानंतर मग बाकीच्या सगळ्या गोष्टी झाल्या की पॅकेजिंग असेल, लेबलिंग असेल, लोगो डिझायनिंग असेल. म्हणजे फंड जेव्हा मला मिळणार आहेत हे कळलं, त्याच्यानंतर माझ्याकडे तीन महिन्याचा वेळ होता. त्यामध्ये आपण लोगो कसा करायचा आहे, आपलं पॅकेजिंग कसं असणार आहे, आपली प्रोडक्ट रेंज कशी असणार आहे, आपण मार्केटिंग कसं करणार आहे, या सगळ्या गोष्टी मी तयारी करून घेतली. वेळ जास्त कशात गेला, डिझायनिंग पार्टमध्ये खूप वेळ गेला. त्याच्यानंतर लोगो कुठला हे करायचा त्याच्यामध्ये सुद्धा खूप वेळ गेला. इथं माझ्याकडे जे काही फोटो अवेलेबल असतील ना ते फोटो मी इथं टाकेन. एक छान प्रोडक्टची रेंज तयार झाली आणि नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये Tatved herbal लॉन्च झालं. आणि जेव्हा मी तत्वेद हर्बलवरती काम करायला सुरू, मला हा एक प्रश्न कॉमन विचारला गेला की तुझं वय किती आहे, तू किती छोटी दिसते वयाने. सो दोन हजार एकवीसमध्ये मी तत्वेद हर्बलला तत्वेद हर्बलवरती काम करायला सुरू केलेलं. सो एकवीस, बावीस, तेवीस म्हणजे एक चार साडेचार वर्ष झाले मी तत्वेद हर्बलवरती काम करते आहे. आता तुम्हाला हे सगळे प्रोडक्ट इतके छान पॅकेजिंगमध्ये दिसतात, पण जेव्हा मी बनवायचे त्यावेळी बॉटल्स मागवायच्या, मग रॉ मटेरियल मागवायचं, एक रॉ मटेरियल सगळं आलं की बसायचं, व्यवस्थित फॉर्म्युलेशनप्रमाणे ते बनवायचं, ते बॉटल्समध्ये भरायचं, लेबल डिझाईन करून आलेले असायचे ते लेबल हाताने चिट चिटकवायचे, इवन बॉक्स पण हातानेच बनवायचे, पॅक करायचं आणि डिस्पॅच करायचं. इतकी सगळी प्रोसेस मी ऑलमोस्ट दीड वर्ष एकटीने केली होती. म्हणजे त्यावेळी खूप ऑर्डर असायच्या असं नाही, त्यावेळी अशा मंथली मला वाटतं एक चाळीस पन्नास ऑर्डर असायच्या. मग ह्याने त्याला सांगितलं, त्याने त्याला सांगितलं, मग त्याने ऑर्डर केली. अशा ह्यातून काही जो सेल व्हायचा त्याच्यातून मग मी पुढच्या प्रॉडक्टचं जे काही रॉ मटेरियल असेल ते खरेदी करायचे. इतकं भारी वाटतं ना त्या गोष्टी आठवल्या ना. मी या स्क्रीनवरती मला जे काही पॉसिबल होईल ना त्या सगळे फोटोज ॲड करेन, कारण ती फिलिंगच वेगळी होती त्यावेळी ज्या काही गोष्टी मी केल्या. आणि जर तेव्हा मी म्हणाले असते की नाही मला नाही करायचं हे, हे मी काय करते असलं सगळं, तर Tatved herbal आलंच नसतं जन्माला. सगळं पॅकेजिंग झाल्यानंतर आम्ही वेबसाईट डिझाईन केली. मला अजूनही आठवतं माझं पहिलं कस्टमर कोण होतं. ऐश्वर्या नावाची ती मुलगी होती की जिने माझ्याकडून पे करून पहिलं हेअर ऑइल विकत घेतलं होतं आणि I am so grateful. आणि तिचं नाव, ती व्यक्ती माझ्या आयुष्यभर लक्षात राहणार आहे. अजून एक प्रश्न विचारतात की ॲज अ मुलगी म्हणून तू काय फेस केलं किंवा काय स्ट्रगल केलं. सो खरं सांगायचं झालं तर मुलगा मुलगी असं काही माझ्या डोक्यात नव्हतंच. मला बिझनेस करायचा एवढीच एक गोष्ट डोक्यात होती. खरं प्रॉब्लेम कुठे यायला लागले, जेव्हा मी वेंडर्सला भेटायला जायचे की मी असं असं करते आहे, मला बॉटल्स हव्यात किंवा मला हे रॉ मटेरियल हवं आहे, मला बॉक्सेस करायचे आहेत, त्यावेळी ती लोकं खूपच वेगळ्याने ट्रीट करायचे की बराच वेळ वेट करत बसवायचे बाहेर की काही ह्यांचं काही महत्त्वाचं काम नाही आहे, होऊन जाईल. किती वेळा फोन केलं तरी त्यांच्याकडून कुठलं रिप्लाय नाही यायचे. बट I was like होऊन जाईल सगळं, तुझी इच्छा ना करायची तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होऊन जातील. अजून एक गोष्ट म्हणजे मी जेव्हा कुठं बाहेर जाते ना तेव्हा मला एक गोष्ट बोलली जाते की तुझं तर आता सेट आहे भाई, तुझा बिझनेस सेट आहे. पण या सेट करण्यामागं मी इतक्या वेळा माझ्या डोक्यात गिवअप करायचा विचार आला आहे, मी इतक्या वेळा रडली आहे, इतक्या वेळा विचार आला आहे की काय करतेय तू समीक्षा, हे तुला जाऊन कुठेतरी जॉब करायचं आहे, हे जर नाही चाललं तर तू काय करणार आहेस पुढं. मी फेल्युअरला घाबरत होते. या सगळ्या गोष्टी फेस करताना काय होतं ते फक्त एका ऑन्टरप्रिन्युअरला माहिती आहे. तुमच्यापैकी जर हा व्हिडिओ कोणी बघत असेल आणि नवीन बिझनेस सुरू करत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तत्वेद हर्बलच्या चॅनलवरती तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या या सगळ्या प्रेमासाठी आमच्याकडून आणि that's it for today. Tatved हर्बलची journey मी थोडक्यात सांगितली आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा. आणि तत्वेद हर्बलवरती असंच प्रेम करत राहावा, नुसता व्हिडिओ बघून जाऊ नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथून पुढं तुम्हाला कुठल्या कुठल्या विषयावर व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.